आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एम पी एस सीच्या परीक्षेच्या अ, दि- अ, दिनांकासंदर्भात एक पुण्यात एक मोठं आंदोलन जे चालू आहे, त्या आंदोलनाच्या विद्यार्थ्यांचं शिष्टमंडळ घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद क- कोकण प्रांतातर्फे आज अ, या एम पी एस सीच्या सेक्रेटरीची भेट घेण्यात आली. या भेटीमध्ये एम पी एम पी एस सीचे सदस्य आणि सेक्रेटरीसोबत आपली एक बैठक झाली. त्या विषयात आपण त्यांना त्यांच्याकडे मागणी केली. अ, आपण अ, पहिलं अ, पत्र जे आहे, या पत्रव्यवहारात तेरा तारखेला आपण पहिलं पत्र केलं होतं की अठरा पंचवीस तारखेला जी एक्झाम आहे ती I B P एसच्या एक्झामसोबत क्लॅश होते, त्यामुळे ती एक्झाम ही पुढे ढकलण्यात यावी. पण त्याच्यावरती काही निर्णय एम पी एस सीने घेतला नव्हता. अ, आज आपण परत त्या या सगळ्या शिष्टमंडळांना घेऊन अ, त्या- यांची भेट घेतली आणि त्यांच्यासमोर त्या मागण्या आपण मांडलेल्या आहेत की या पंधरा पंचवीस तारखेची जी एम पी एस सीची सेवाची एक्झाम आहे ती एक्झाम पोस्टपोन करावी. त्याचसोबतच या अ, प- परीक्षेसोबतच त्या जे कृषी कृषी विभागातले जे पद दोनशे अठ्ठावन्न पदं आहेत ते पण यामध्ये सामील करावे, अशा दोन मागण्या घेऊन आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रतिनिधी मंडळ अ, या विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळांना घेऊन आज अ, लोकसेवा आयोगात येऊन या अ, विषयाची मागणी आपण अ, केली आहे. जोपर्यंत ही मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन तसंच चालू राहील आणि या आंदोलनाची तीव्रता अजून वाढणार वाढवण्यात येईल असं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अ, यासमोर मांडते. धन्यवाद.